गुजरातमध्ये सुरत इथं आयोजित जलसंचय जनभागीदारी उपक्रमाच्या शुभारंभ कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार संबोधित. ब्रुनेई आणि सिंगापूरचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान मायदेशी परतले. सिंगापूर दौऱ्यात सेमीकंडक्टर क्षेत्रात भागीदारीसह चार करारांवर स्वाक्षऱ्या. राज्यात एक लाख सतरा हजार कोटी गुंतवणुकीच्या सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रिक वाहन निर्मिती प्रकल्पांना मुख्यमंत्र्यांची मंजुरी. एकोणतीस हजार रोजगार निर्मिती अपेक्षित. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशातील एकूण गुंतवणुकीच्या सुमारे साडे बावन्न टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी ओबीसी जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी विद्यार्थ्यांना सहा महिन्यांची मुदत, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची माहिती. तांत्रिक अहवालाशिवाय अपराजिता विधेयक मंजुरीसाठी पाठवणाऱ्या पश्चिम बंगाल सरकारच्या कार्यपद्धतीबाबत राज्यपालांकडून नाराजी व्यक्त. कोलकात्याच्या आरजी कर वैद्यकीय महाविद्यालयातल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी माजी प्राचार्य आणि निकटवर्तीयांच्या निवासस्थानावर ईडीचे छापे. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत ज्युडोमध्ये कांस्यपदक जिंकत कपिल परमारनं केली ऐतिहासिक कामगिरी. ज्युडोमध्ये भारताचं पहिलंच पदक. जर्मनीमध्ये सुरू असलेल्या जागतिक मूकबधीर खेळाडूंच्या नेमबाजी स्पर्धेमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात शौर्य सेनीनं पटकावलं सुवर्णपदक. आणि सुप्रसिद्ध फुटबॉलपटू ख्रिस्तियानो रोनाल्डोनं नऊशेवा गोल करत घडवला इतिहास. अशी कामगिरी करणारा जगातला पहिला फुटबॉलपटू.